नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
दोन लाखांचा गुटखा जप्त, वाहतुकीच्या आडून करत होता तस्करी. खडक पोलिसांची कारवाई. माल वाहतुकीच्या नावाखाली परराज्यातील पुणे शहरात गुटखा विक्रीसाठी पाठविला जात असल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोघा जणांना अटक करण्यात आली आहे. संतोष रामलखन रॉय, वय पस्तीस वर्षे, राहणार नक्षत्र अंगण, लवासा रस्ता, पिरंगुट, तालुका मुळशी आणि विष्णू रामरतन गुप्ता, वय चौतीस वर्ष, राहणार शांताईनगर, मारुंजी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई खडक पोलिसांनी महात्मा फुले पेठेतील लोहियानगर परिसरात केली असून दोन लाखांचा गुटखा जप्त केला आहे. याबाबत पोलीस कर्मचारी आशिष चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोहियानगर पुणे येथील माल वाहतूकदाराच्या कार्यालयात हुबळीहून ट्रक आला असून त्यात गुटखा असल्याची माहिती खबऱ्याने खडक पोलिसांना दिली. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री पोलिसांनी तेथे सापळा लावला. मालवाहतूकदाराच्या कार्यालयातून गुटखा घेण्यासाठी राय आणि गुप्ता आले असता पोलिसांनी सापळा लावून राय व गुप्ता यांना पकडले असून या कारवाईत पोलिसांनी ट्रक व गुटखा असा आठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई ही खडक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक महेंद्र कांबळे आणि पथकाने केली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक भरत बोराडे हे करत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.